गोठणगाव जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापकांचा बेजबाबदार कारभार, शिकवायचे सोडून विद्यार्थ्यांना जुंपले कामाला. शासन लाखो रुपये खर्च करून शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी योजना राबवत असल्या तरी मात्र वास्तव धक्कादायक आहे. शाळेचे मुख्याध्यापक यांच्या निष्काळजी कारभारामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण धोक्यात असल्याचा आरोप पालकांसह सरपंच मुकेश मारबते यांनी केला असून तसे निवेदन गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे दिले आहे. सरपंच मारबते यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन परिचारक असतानाही परिपाठ सुरू असताना विद्यार्थ्यांना परिसर स्वच्छता, पाणी टाकी साफसफाई यासारखी कामे करायला लावली जातात. या प्रकारचे व्हिडिओ पुरावे गावकऱ्यांकडे उपलब्ध असून मुलांच्या जीवाशी खेळण्याचा थेट आरोप मुख्याध्यापकांवर होत आहे. शिक्षणाऐवजी मुलांकडून अशा कामांवर भर दिला जाणे ही शिक्षण व्यवस्थेला काळीमा फासणारी बाब असल्याचे पालकांचे म्हणणे आहे. हा प्रकार सरपंचाच्या लक्षात येताच त्यांनी विद्यार्थ्यांना खाली उतरवून स्वतः ग्रामपंचायतकडून माणसे पाठवून ती टाकी स्वच्छ करून दिली. मुलांचा जीव धोक्यात घालणाऱ्या व शिक्षण बुडवणाऱ्या मुख्याध्यापकांवर तातडीने कडक कारवाईची मागणी ग्रामस्थ व पालकांनी गट शिक्षणाधिकारी कुही यांच्याकडे केली आहे.